नमस्कार, हाय सगळ्यांना. अं, मी संकेत आव्हाड, लावणी डान्सर. नेहमी तर मी माझे स्वतःचे व्हिडिओ बनवून टाकतो लावणीचे, सगळेजण लावणी बघताय. पण आज अं, तुम्ही पण बोलाल का बा आज फॅमिलीबरोबर व्हिडिओ का बरं? फॅमिलीबरोबर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मला यूट्यूबचा पहिला पेमेंट आला आहे, त्यामुळे आम्ही सगळे खुश आहोत. आणि पहिली गोष्ट म्हणजे खूपच म्हणजे आम्ही आनंदी आहोत. आणि खूप दिवसापासून आम्ही ती वाट बघत होतो यूट्यूबच्या पेमेंटची. मी खूप मेहनत करत होतो त्याच्यावरती, छोट्या मोठ्या लावण्या करून मी डान्स त्याच्या यूट्यूबवरती सोडत होतो. आणि <clears throat> माझे चॅनल, माझे डान्स वगैरे म्हणजे तळागाळात पोचले. माझी लावणी म्हातारे बघतात, बाया बघतात, लेडीज बघतात, सगळ्या गोष्टी बघतात. आणि मग मला पण त्यांची प्रतिसाद आहे आणि खूप त्यांना माझी लावणी आवडते. त्यामुळं आज मला यूट्यूबनी खूप मोठी म्हणजे सहकार्य केलं आहे आणि मला यूट्यूबचा पहिला पेमेंट आला आहे, त्यामुळं मी खूप खुश आहे. बाकी परिचय बाकी करतीलच माझ्या मिसेस, म्हणजे माझी बायको, माझा मुलगा आहे.
मी फक्त एवढा परिचय करणार आहे की युट्यूबचा पहिला पेमेंट जर आला तर मला पाहिजे, हो की नाही वंश?
हा, पहिला पेमेंट तुम्हाला बी घ्या.
हा नाही, असं नाही.
नाही तो पेमेंट मी घेणार.
मी जर सांगितलं हे चॅनल चालू करा, युट्यूबचं अकाउंट खोला, तर पैसे मलाच येईल. हा, तो भाग वेगळा आहे की सगळ्या गोष्टींना सपोर्ट माझ्या मुलीने केला होता. चॅनल माझ्या मुलीने ओपन करून दिला. बाकी त्याच्यात प्रोग्रेस कसं करायचं हे पण तिनेच त्यांना सांगितलं. म्हणजे खूप कमी वयात असताना तिने त्यांना जो त्यांना जो सपोर्ट पाहिजे होता आमच्याकडून, तो आमच्याकडून न देता तिच्याकडनं मिळाला. आणि खरोखर ते म्हणतात ना, पहिली बेटी धनाची पेटी, तर खरोखर माझी मुलगी लक्ष्मीच आहे आमच्यासाठी.
आणि ती माझ्यासाठी खरं लक्की ठरलेली आहे.
आणि
आणि मला चॅनल खोलण्यासाठी तिनेच मला प्रोत्साहित केलं होतं, तिनंच मला फोर्स केला होता. त्या फोर्समध्येच मग मी ती लावणीचं अकाउंट खोललं आणि तिने सगळ्या गोष्टी मला माहिती करून दिल्या, कसं करायची लावणी, कशी सोडायची, काय सोडायची, कुठं सोडायची, किती वेळात सोडायची, त्याचा एक टायमिंग असतो, त्या टायमिंगनुसार मी गाणं सोडायचो. आणि खूप म्हणजे मनापासून मी ते गोष्टी करत गेलो. दीड वर्षापासून आम्ही त्या प्रो त्या प्रोसिजरमध्ये आहे आम्ही दीड वर्षापासून. पण दीड वर्षामध्ये म्हणजे एक वर्षामध्येच माझं चॅनल मोनोटाईज झालं आणि मला स म्हणजे इतकं सक्सेसफुल झालं की बस कधी. त्यामुळं आज माझ्या सगळ्यामध्ये मी माझ्या मनापासून खूप खुश आहे. आणि माझा पहिला पेमेंट मी तिला कबूल केला होता की मी यूट्यूबचा पहिला पेमेंट काही बी येऊ तो तिला देणार म्हणजे देणार. मग तिला त्या पैशाच्या स्वरूपात देऊ नाही तर नाही तर वस्तूच्या स्वरूपात देऊ.
तो पहिला पेमेंट आपल्या दोघांना नाही आहे, ते तिच्यासाठी आहे.
हां, तुम्हाला पण तुम्हाला पण काहीतरी वस्तू मी तुम्हाला खरेदी करून देणारच आहे. बाकी तुम्हाला माझी लावणी कशी वाटती, कारण तुम्हाला समोरच्या म्हणजे आपल्या जे माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्यांनी सबस्क्राईब केलं माझे चॅनल आणि त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे ते तुम्ही सांगाल का दोन शब्द माझ्याबद्दल, का बा मी काय म्हणजे कसं करतो, काय करतो सगळं.
खरोखर आहे ते कसं आहे, विकेंडमध्ये त्यांची बारा घंटे ड्युटी असते आणि विकेंडमध्ये एकच दिवस त्यांना मिळतो. त्यामध्ये ते सकाळी खरोखर खूप मेहनत करतात. ते एका दिवसात दोन तीन ठिकाणी जाऊन थोडंसं त्यांचं गेटअप वगैरे करून लावणी करतात आणि घरातले कामही करतात. विशेष म्हणजे मला पण घरातल्या कामांना हेल्प करतात. आणि एवढं सगळं करून तर म्हणजे खरोखर ते लावणीला खूप प्रेम करतात. आणि सुरेखाताई त्यांच्या आयडल हे पण खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे.
हो, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मला त्यांच्या लावण्या आवडतात.
आणि तुमचं असंच प्रेम त्यांच्या चॅनलला राहू द्या, त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं हे आहे की तुमच्या प्रेमामुळे या गोष्टी झालेल्या आहेत, तर तुमचा असंच सपोर्ट आम्हाला राहू द्या. बाकी काय.
सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि या आणि ह्या पैशाचं काय कराल ना ते आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ सांगू खरं काय म्हणून.
बोल ना पिलू. नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवूच नक्कीच. Okay, bye.
Bye.